नमस्कार मित्रांनो, IPL संदर्भात चर्चा करतोय. मुंबई इंडियन्सचा पहिला सामना चेन्नई सुपर किंग्ससोबत असणार आहे, परंतु अजूनही रोहित शर्मासोबत ओपनिंगला कोण उतरणार यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह मुंबई इंडियन्सच्या आणि प्रेक्षकांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. या अगोदर जर आपण पाहिलं तर ईशान किशन हा रोहित शर्मासोबत बऱ्याच वर्षापासून ओपनिंगला येत होता, परंतु यावर्षी रोहित शर्मासोबत ईशान किशन नसणार आहे, कारण ईशान किशन मुंबई इंडियन्ससाठी यावर्षी खेळणार नाही आहे. त्यामुळे एक मोठं प्रश्नचिन्ह मुंबई इंडियन्सच्या समोर आहे की ओपनिंगला रोहित शर्मासोबत कोणाला पाठवायचं. हे वर्ष थोडंसं वेगळं आहे. मागच्या वर्षी आपण पाहिलं की रोहित शर्माला कर्णधार पदावरून वगळण्यात आलं आणि त्याऐवजी हार्दिक पांड्याला कर्णधार बनवण्यात आलं होतं आणि खूप मोठा रोष हार्दिक पांड्याला प्रेक्षकांचा सहन करावा लागला होता आणि मुंबई इंडियन्सचा परफॉर्मन्स हा एकदम बॉटमला येऊन मागच्या वर्षी पोहोचला होता. परंतु यावर्षी नक्कीच मुंबई इंडियन्सचा प्रयत्न असेल की यावर्षी चांगली कामगिरी करावी, परंतु सुरुवातीलाच खूप मोठे मोठे धक्के मुंबई इंडियन्सला बसत आहे. जसप्रीत बुमराह हा यावर्षी नसणार आहे, म्हणजे सुरुवातीच्या सामन्यात नसेल, नंतर येईल कदाचित, परंतु सुरुवातीच्या सामन्यामध्ये दुखापतीमुळं जसप्रीत बुमराहला खेळता येणार नाही आणि पहिल्या सामन्यामध्ये स्वतः कर्णधार हार्दिक पांड्यासुद्धा उपस्थित नसणार आहे, कारण एका सामन्याची त्याच्यावरती बंदी आहे. मागच्या वर्षी 3 षटकं जी आहे, 3 सामन्यांमध्ये त्यांनी षटकं संथ गतीने टाकली होती, त्यामुळे त्याच्यावरती एका सामन्याची बंदी आहे. त्यामुळे पहिल्या सामन्यामध्ये कर्णधार असणार आहे सूर्यकुमार यादव. परंतु मुंबई इंडियन्सच्या या सर्व सामन्यांमध्ये ओपनिंगला रोहित शर्मासोबत कोण असणार या संदर्भात मोठं प्रश्नचिन्ह आहे. तर याची उत्तरं अजूनही शोधली जात आहे, पण काही पर्याय मुंबई इंडियन्स समोर दिसत आहे. तर त्याच्यामध्ये पहिला पर्याय या ठिकाणी तिलक वर्मा याच्या रूपानं दिसू शकतो, कारण तिलक वर्माचा परफॉर्मन्स जो आहे तो मुंबई इंडियन्ससाठी खूप जबरदस्त राहिलेला आहे गेल्या काही काळापासून आणि त्याचबरोबर इंटरनॅशनल T20 सामन्यामध्ये सुद्धा तिलक वर्माने खूप चांगली भूमिका बजावली होती. त्यामुळे तिलक वर्मा हा एक ऑप्शन असू शकतो. त्याचबरोबर रायन रिकेल्टन हा एक दुसरा ऑप्शन आहे आणि तिसरा ऑप्शन रॉबिन मिन्स हा सुद्धा एक पर्याय मुंबई इंडियन्ससाठी असू शकतो. पण पाहूयात मुंबई इंडियन्स नेमका कुठला पर्याय, या तिघांपैकी एखादा पर्याय निवडते की आणखी एखादा चौथा पर्याय मुंबईसोबत समोर असणार आहे, हे आपल्याला येणाऱ्या काळातच समजेल.